शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू मैदानात उतरलेत. बच्चू कडूंचा महाएल्गार मोर्चा आज दुपारनंतर नागपुरात वर्धा मार्गावरच्या कापूस संशोधन केंद्राच्या शेजारच्या मैदानावर आहे. तिथे भव्य अशा मैदानावर या आंदोलनाची पुढची दिशा ठरवली जाणार. दरम्यान सकाळपासूनच राज्यातल्या विविध भागातून आलेले शेतकरी, दिव्यांग आणि आंदोलक नागपूरमधल्या आंदोलनस्थळी पोहोचायला आता सुरुवात झाली. यावेळी शेतकरी आणि दिव्यांग आंदोलकांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
अमरावतीहून बच्चू कडू यांचा निघालेला महाएल्गार मोर्चा हा नागपुरातील याच मैदानावर वर्धा मार्गावरील कापूस संशोधन केंद्र आहे तिथे येऊन थांबणार आहे आणि हे सगळे जे आंदोलक आहे, शेतकरी आहे, त्यांचे पाठीराखे जे आहे ते सुद्धा इथे पोहोचलेले आहे. आज दुपारनंतर हा मोर्चा इथे पोहोचेल, महाएल्गार मोर्चा. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार यांच्या मागण्यांकरता हे सगळं आंदोलन सुरू आहे. 130 किलोमीटरचा प्रवास करून बच्चू भाऊ इथे पोहोचणार आहे. त्यांचे काही समर्थक अगदी मराठवाड्यातून सुद्धा पोहोचले आहे, अगदी बुलढाणा, संभाजीनगर येथून सुद्धा पोहोचले आहे. आपण कुठून आलाय आणि बच्चू भाऊंनी जी भूमिका घेतली आहे, काय म्हणणं आहे आपलं?
आम्ही छत्रपती संभाजीनगरवरून आलेलो आहे आणि असा महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेताही राहिला नाही आणि विरोधी पक्षही राहिला नाही. आज एकमेव माणूस असा आहे की जे शेतकऱ्यांसाठी भांडतोय. महाराष्ट्रात एकमेव माणूस आहे, एकमेव नेता आहे की शेतकऱ्यांच्या व्यथा आज सरकारपर्यंत मांडतोय.
आणि आमच्यासोबत कमीत कमी 5000 शेतकरी आम्ही या ठिकाणी घेऊन आलो आहोत. कोणी बसने येत आहे, कोणी रेल्वेने येत आहे आणि एकच मागणी सर्वांची, कर्जमाफी झाली पाहिजे. आणि दिवाळीच्या आधी 32 कोटीचं पॅकेज सरकारनं जाहीर केलं, परंतु दिवाळीच्या आधी सरकारच्या खिशात एक रुपया सुद्धा अजून आमच्या मराठवाड्यात तरी पडलेला नाहीये.
आम्ही या शासनाचा जाहीर निषेध करतो. गेल्या 6 महिन्यापासून सन्माननीय बच्चूभाऊ कडू वारंवार या शासनाला निवेदनं दिले, आंदोलन केले आणि स्वतः भाऊ 7 दिवस उपोषण करून स्वतः त्यांच्या नाकामधून रक्ताची सुद्धा धार आली. पण ज्यावेळेस शासनाने दिव्यांगाची एक मागणी होती की माझ्या दिव्यांग बांधवाला 6000 रुपये मानधन जाहीर करावं, पण या शासनाने 6000 रुपये न करता 2500 रुपये केला. अद्यापर्यंत माझ्या दिव्यांग बांधवाच्या खात्यामध्ये 2500 रुपये पण पडले नाही.
आमचं एकच म्हणणं आहे, बच्चू भाऊंनी जे एल्गार पुकारलाय आणि बच्चू भाऊ हा सच्चा नेता आहे.